तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
सातपुड्याच्या पायथ्याशी उभ्या धरणाचे शेतकऱ्यांना वरदान, पण समस्यांमुळे चिंता वाढली. जळगाव जामोद तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या धरणाने एक हजार नऊशे शहात्तर साली पाटबंधारे विभागाने मोठे योगदान दिले. गहूपट्टा शिवारातील घोडाडा या भागात उभारण्यात आलेले हे धरण पावसाळ्यात वाहणाऱ्या नदीचे पाणी साठवण्यासाठी बनवण्यात आले. धरणामुळे शेतकरी आणि मासेमारांसाठी मोठा आधार निर्माण झाला आहे. घोडाडा धरणाचे पाणी आसपासच्या शेतांमध्ये सिंचनासाठी वापरण्यात येते. यामुळे शेती उत्पादनात वाढ होऊन शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारले. याशिवाय मासेमारी करणाऱ्यांसाठी धरणाचे पाणी उपयुक्त ठरले आहे. पाटबंधारे विभागाने धरणाच्या खालील भागातील शेतीला नियमित पाणीपुरवठा केला आहे, ज्यामुळे हा परिसर कृषी समृद्ध बनला आहे. मागील वर्षी दोन हजार तेवीस मध्ये अतिवृष्टीमुळे या धरणावर मोठा ताण आला. पाऊस सतत कोसळत राहिल्याने धरणाच्या काही भागांमध्ये खच पडला. जर पाण्याचा प्रवाह रोखला गेला नसता तर जळगाव आणि आसपासची गावे वाहून गेली असती. या दुर्घटनेमुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. धरणाच्या भिंतीत तडे गेल्यानंतर पाटबंधारे विभागाने त्या भागात मुरूम टाकून आणि दुरुस्ती करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. मात्र काही भागांमध्ये हा उपाय पुरेसा ठरला नाही. लाखो रुपयांचा खर्च करून देखभाल करण्यात आली, पण काही ठिकाणी तांत्रिक त्रुटी आणि भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे नुकसान होत राहिले. धरणाच्या देखभालीसाठी अधिक ठोस आणि शाश्वत उपाययोजना आवश्यक आहेत. भविष्यात अशा प्रकारच्या समस्यांना तोंड देण्यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग आणि प्रभावी नियोजन गरजेचे आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या या धरणाने आजवर अनेकांचे जीवन सुधारले आहे, पण त्याचे दीर्घकालीन अस्तित्व टिकवण्यासाठी योग्य पावले उचलणे महत्त्वाचे आहे. धरणाच्या व्यवस्थापनातील त्रुटी दूर करून शेतकऱ्यांच्या विश्वासाला प्राधान्य दिल्यास हे धरण अधिक उपयुक्त ठरेल आणि जळगाव जामोद तालुक्याचा कृषी विकास वाढवण्यास मदत करेल.